खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वाघापुरात नागपंचमी उत्सवाची जय्यत तयारी. सालाबादप्रमाणे पहाटेपासून सर्व धार्मिक विधी पार पडणार. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाघापूर तालुका भुदरगड येथील श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग देवाची नागपंचमी यात्रा शुक्रवार दिनांक 9 रोजी साजरी होत आहे. यात्रेदरम्यान भाविकांच्या सर्व सोयीसुविधांसाठी गावात जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती देवस्थान समितीचे अध्यक्ष सरपंच बापूसाहेब आरडे यांनी दिली.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नागपंचमी यात्रा विधिवत होणार असून पहाटे 5 वाजता आमदार प्रकाश आबिटकर व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते अभिषेक, महापूजा व काकड आरती तसेच इतर धार्मिक विधी पार पडल्यानंतर मंदिर परिसरातील दर्शन मंडपात प्रतिष्ठापित केलेल्या नागमूर्ती तसेच श्रींचे दर्शन भाविकांसाठी खुले करण्यात येईल. नव्याने उभारण्यात येत असलेले श्री ज्योतिर्लिंग मंदिर हिंदू मंदिर स्थापत्यशास्त्रांच्या आधारावर काळ्या बेसाल्ट दगडात व चुन्यातील बांधकामात हेमाडपंथी शैलीत बांधले जाणार आहे. यासाठी 5 कोटी रुपयांचा निधी आमदार आबिटकर यांच्याकडून लाभला आहे. या नागपंचमी यात्रेसाठी ST विभागाने जादा बसेसची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मंदिर परिसरात भाविकांसाठी दर्शन रांगेची सुविधाही उपलब्ध करण्यात आली आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.